नमस्कार, माझे नाव गीतांजली प्रदीप माने आणि म्हणजेच सूर्यकांत शेषराव माने यांची छोटी सून आणि प्रदीप सूर्यकांत माने यांची पत्नी आहे. हा जो आमच्या शेतीबाबतचा जो वाद आहे तो दहा पंधरा वर्ष झालं चालू आहे आणि आ- जो आमच्या शेतालगतचा जो अं, दक्षिण आणि उत्तर पांदण रस्ता आहे तो अं, अं, तह माननीय तहसीलदारांच्या संमतीने काढला होता आणि ते गावकऱ्यांनी सुद्धा संमती दिली होती आणि ज्याच्या त्याच्या बाजूचे जे झाडे आहेत ते ज्या त्या शेतकऱ्यांनी घ्यावे असं सांगितलं होतं तहसीलदार साहेबांनी. मग आम्ही अं, जेव्हा झाडे तोडण्यासाठी गेलो तेव्हा हा अं, जालिंदर नागमे, महेश नागमे आणि त्यां- दत्ता नागमे हे तिघं आले की नाही तोडायचं झाडं म्हणून तिथं मारामारी झाल्या आणि माझ्या सासऱ्यांना लागलं पण होतं, मेडिकल पण आहे त्याचं. आणि अं, मग अं, तेव्हा गावकऱ्यांनी मिटवून, तेव्हा पहिल्यांदाचा होता वाद, पहिल्यांदा सुरू झाला होता तो. मग गावकऱ्यांनी मिटवून ते ट्रॅक्टर काढून दिलं. मग नंतर अं, तेव्हापासून सतत अं, धमक्या द्यायचा, सतत अं, आम्हाला त्रास द्यायचा. कारण आमच्या तिथं जे शेतालगत जे शेत अं, हे आहेत, म्हणजे ते झाडे आहेत, तिथं गेले की तो भांडणं करायचा. पुन्हाही असो, आम्ही बायका जाऊ किंवा घरातली कुणीही माणसं जाऊ, तिथे गेले की अं, शिवीगाळ करायचं. पण आम्ही त्यांना काहीच केलं नाही, फक्त अर्ज द्यायचो पोलीस स्टेशनला. ते पोलीस स्टेशन मधले लोक यायचे, बघून जायचे. अ, कितीही त्रास दिला तर आम्ही त्याला प्रतिउत्तर कधी दिलंच नाही, अ, जाऊ जा म्हणून. मग नंतर अ, हे अ, तिथली झाडे तोडून यायचा, घरी ल- लाकडं नेऊन टाकायचं आमच्या आमच्या बाजूचे. आणि त्याचं आम- मध्ये पांदण रस्ता आहे आणि आमचं एका बाजूला शेत आहे, त्याचं एका बाजूला. आणि त्यानं शेती ठेवले नाही, त्याने विकून टाकलेले, फक्त घर आहे त्याचं. तरीही तो सतत म्हणायचा की माझं शेत आहे इकडं, माझं शेत आहे इकडं. त्यामुळं भांडणं करायचा सतत. आणि अं, शेतात अं, बोर आहे, बोरचं स्टार्टर आणि वायर काढून अं, घेऊन गेले त्या तिघांनी, जालिंदर नागमे आणि महेश नागमे आणि दत्ता नागमे यांनी. ते सासऱ्यांनी पाहिलं, त्याच्या तोंडावर म्हणजे बॅटरी चमकवली होती, त्यांनी ओळ ओळखलं त्यांना. पण ते तिघ जण आहेत मग तो भिवून घाबरून घरला आले, त्यांना काही म्हणलं नाही. पण नंतर दुसऱ्या दिवशी म्हणले किंवा अर्ज दिले पोलीस स्टेशनला. मग अं, चंदनाची झाडे नेली तीन, म्हणजे ते दीड लाखाचं नुकसान झाले झालं आमचं. मग तेव्हाही ते खांद्यावर नेताना सासऱ्यांनी पाहिलं होतं त्या तिघांना. पण दुसऱ्या दिवशी माणसं गोळा केले, मग अं, सगळं विचारलं तर ते त्यांनीच कुऱ्हाड घेऊन आमच्या अंगावर येऊ लागले की अं, हातपाय तोडतो, तुला मारतो, अशा धमक्या, सतत धमक्या द्यायचे. आ- तरी आम्ही अं, देवजा म्हणजे कशाला काय हातात घ्यायचे म्हणून आम्ही काहीच केलं नाही. मग तेव्हा मी अर्ज दिला होता, अं, आले बघितले गेले, तेव्हा आम्ही त्यांनी काहीच केलेलं नाही. मग अं, आता हे ता तार ओढू लागतो. एक बाबळीचं झाड होतं, त्यांनी तोडून घेऊन गेलं. घरी लाकड सुद्धा मग स- पोलिसांनी येऊन सांगून गेले होते, तेच त्याची द्या परत लाकडी, दिले नाहीत काही. मग आमचं राशन दुकान बी आहे, ते त्याच्यावरही सतत अर्ज द्यायचा, सतत म्हणजे त्रास द्यायचा. मग एके दिवशी आम सासरा अहमदपूरमध्ये हो- होता आणि मग अं, त्यांना अं, मी केस केले, म्हणजे ते अर्ज दिलेला मी पाठीमागे येतो, पंचवीस हजार रुपये खंडणी द्या. दुसरा एक होत गावातला आमचा अं, गौतम सरकारी म्हणून सोबत होता त्यांच्या माणूस. मग नाहीतर मी अं, तु- तुझं दुकान बंद करतो असं काही धमक्या देऊ लागला, खंडणी दे नाहीतर. आणि मग अं, तेव्हा पण अर्ज दिले होते, तेव्हा पण त्यांनी का- सर अं, पोलीस स्टेशनला अर्ज तेव्हाचा बी आहे. मग जे आता हे पावसामुळे हे ते जास्त झाडे आहेत आमच्या शेताच्या बाजूला, ते तोडून आम्ही कुंपण म्हणजे जनावरांचं जे आहे, अं, आता जंगली जनावरांचा आता कोण्याही शेतकऱ्याला त्रास होऊ लागला की त्याच्यामुळे ते अं, झाडं तोडून आम्ही कुंपण करणार होतो. मग ते वरी नव्हते झाडं, आम्ही आ- कुंपण केलो तेव्हा आडवा आला तिथं. मग सगळे फुलं मोडून टाकले रवलेले आणि त्या जे रवणारे रोजगार आहेत त्यांना पण धमक्या देऊ लागला, कसं तोडताव आम्ही बघताव तुमची, असं म्हणू लागला. मग अं, तरी ते मोडलेले पोलं तसंच ठेवले आणि वरच्या बाजूने तेवढी केली होती कंपाऊंड, तीही तारासहित मोडून टाकली. आधीही मोडले, वाकडे करून टाकले सगळे, मोडले रवलेले रवल्या आणि पुन्हा तार ओढल्यावर सुद्धा मोडून टाकली ती. आणि मग अं, तसंच आणि तिथंही तसंच करू लागला, सासऱ्याला मारून टाकतो तुला, तुझी राख उधळतो, असे म्हणजे काही बी धमक्या देणं चालूच होतं त्याचं. आमच्या बायांना पण जाण्या आम्ही आम्ही बायका घरच्याही जाऊ लागलो, आता कचरा बिचरा टाकायला जातो शेताला, शेतात अडवायचं, आमचं शेत आहे यायचं नाही म्हणून. आमचे स- सासू गंगाबाई माने यांना पण अडवलं होतं आणि माझी जाऊ अं, जी आहे शुभांगी माने, त्यांनी पण जेवणाचा दुपारी डबा घेऊन जाऊ शेतामध्ये, त्यांना पण अडवलं, इथून जायचं नाही आमचा रस्ता आहे. मग तिनं काही काहीच म्हणलो नाही, आम्ही तिथून दुसऱ्या रस्त्याने गेलो निघून. मग नंतर इथं झाडं पडलेत असं पावसामुळे, आता हे जून महिना आहे की त्याच्यामुळे पडले, तर तिथं झाडं असं पडल्यामुळे आता पेरणीच्या टायमाला तोड देणं झाले, रस्त्यावर दगडफेक करू लागला, म्हणजे नाही तोडायचं माझं झाड आहे म्हणून. तरी पण एकही शब्द नाही बोलले, तसेच घरला आले माझे पती आणि सासरा. अं, कशाला हे करायचे म्हणून जाऊ जा, कितीही त्रास दिला तर म्हणून तसेच आले. रान आम्ही तसंच ठेवलंय पेरणं आणि झाडही तसंच आहे, त्याचे फोटो बी आहेत माझ्याकडे. मग अं, ती बी जाऊ जा म्हणले. मग अं, आता जी आमची येण्या जाण्याची वाट आहे, आम्ही जातो शेताला किंवा जनावरे पण तिथंच आहेत आमचे, मग तिथं येण्या जाण्याच्या वाटेमध्ये तो जेसीबी आणून अं, नाली काढू लागला. मग सासऱ्यांनी जाऊन विचारले, का बाबा माझ्या आम्ही जायची वाट आहे, आम्ही कसं जावं किंवा जनावरे कसे जातील इथून. तर ते म्हणाले मला त्रास व्हायला पाण्याचं, पाणी यायला तिथून नालीतून. मग त्यांनी म्हणले मी पैप आणतो, त्याच्यात टाकतो खंदून आणि मग तू माझ्या माझी सोय करतो. तरी नाही आत कवा करतोस म्हणलं त्याला आरतुरच म्हणजे ते आता माझे वयस्कर सासरे आहेत त्याची, म्हणजे त्याचं वय कमी कमीच आहे त्याचं त्या महेश नागमेचं. मग तरी अं, असं साफ साफ बोलायला ते. मग त्यांनी गळ्यात टायल घेऊन गेलं, तर मग टायल असं आवडली त्यांनी ती महेश नागमीने. आणि मग तुला मारूनच टाकतो आणि जेल भोगतो आहे, हाच शब्द, तुला मारून टाकतो, तुझे हात पाय तोडतो, सतत हाच हेच धमक्या द्यायचा सतत. मग अं, त्यांनी म्हणले तरी बी तू माझं वय झालेलं आहे, तू ही आहेस, माझं आणि तुझी बरोबर ना, तू मला ऐक ना, तू जा, माझं माझं हे करतो म्हणले, पाईप टाकतो, हे करतो. तरी पण तो नाही, अं, त्याला कसंही बोलायला. मग तेव्हा बी दुसऱ्या दिवशी गावात गेले, सगळीकडे फिरले, तरी बी गावकऱ्यांनी काहीच म्हणले नाही. ते आणि पोलीस स्टेशनला जाऊन आले होते वाटतं. मग तेव्हा बी आम्ही गपचूप बसलो, जाऊ जा म्हणून, काहीच म्हणलो नाही त्याला, फक्त गावकऱ्यांना तेवढं सांगितलं, गावकरी आलेच नाही तर. मग अं, ही जी आता अं, खूप झाडी आहे ते म्हणून तोडण्यासाठीच आम्ही मशीन बोलवली होती. मग मशीन बोलवल्यावर ते मशीनचा आवाज आला की तो खाली आला, कसं काय झाड तोडायलास मला त्याला झाड तोडणाऱ्याला. मग माझे दीर आणि माझा अं, पती त्यांनी म्हणले, "अं, आम्ही तोडायला लागलो, तुझा काय संबंध आहे बाबा, आमचा आम्ही आम्ही कुंपण करणार आहे इथं, आम्हाला त्रास व्हायलाय, झाडं पडायत, आम्ही इथं आम्हाला कुंपण करायचे किंवा जंगली जनावरांपासून आम्हाला त्रास व्हायलाय, आम्ही झाडं करणार आहोत, तुझा काही संबंध नाही, तू जा इथून. आणि सगळ्यांनी समजावून सांगितलं तू जा इथून. मग त्यांनी कत्ती घेऊन आला होता सोबतच, त्यांनी आ- आम्ही समजावून सांगायला तोडतं त्यांनी कत्ती त्यांच्या प्रदीप माने जे माझे मिस्टर आहेत त्यांच्या इथं उगारली. मग त्यांनी चुकवली ती कत्ती, म्हणजे लागू दे नाही, थोडीशी लागली इथं, पण अं, चुकल्यानंतर अं, ठीक आहे रे. मग त्यांनी काठी घेऊन त्यांनी असं म्हणजे संरक्षणासाठी आपल्या स्वतःच्या बचावासाठी त्यांनी काठी मारली त्याच्यावर. मग त्यांनी त्यांनी इथं इथं मारण्याच्या ऐवजी कुठं लागली मला माहिती नाही, मी बाहेर पुन्हा गे नंतर गेले होते, मला माहिती नव्हतं पण. आणि मग अं, लागल्यावर तो खाली पडला आणि त्यांच्या अं, वडिलांना तो आवाज दिला, म्हणजे घर जवळच आहे ते. मग तो वडीलही आल्यानंतर म्हणजे काय झालं काय नाही असं न बोलता त्यांनी डायरेक्ट दगडफेक सुरू कराय केली. मग हे त्यांनी दगडफेक केल्यामुळे ह्यांनी त्यांचे स्वतःच्या बचावासाठी त्यांना पण मारलं. मग अं, हे सगळं झाल्यानंतर त्याची महेश नागमे जी आहे त्यांची बहीण आणि आई आल्या. मग त्यांना जे ते खोटा आळ लावतात की आज त्यांना पण मारलं, पण आम्ही त्यांना काहीच केलेलं नाही. फक्त आमची घरची अं, अं, त्यांना कुणीच हात लावलेला नाही, कारण अं, तिथं आम्ही बायका कोणी नव्हतो ना, म- माणसंच तेवढे होते, त्याच्यामुळे फक्त त्यांना काहीच हात लावलेला नाही, कुणी काहीच केलेलं नाही. मग नंतर ती म्हणाले की अं, दवाखान्यात जाऊ दिले नाही, पण आम्ही दवाखान्यात कुणाला जाण्यासाठी रोखलं नाही. जेवढा झाला मारा तेव्हा ते खाली पडले तेव्हा आम्ही वर निघून गेलो होतो शेताकडे, तिथं- तिथे थांबलो पण नाही. पण अं, गावकरीच त्यांना मदत करण्यासाठी तयार नव्हते कोणी जवळ, मग फोन सुद्धा देण्या झाले लावायला, आणि गावकरी अं, दिलेच नाहीत ना, कुणाच दिले नाही. आणि ती म्हणतायत की आम्ही येऊ दिले नाही, पण सगळे गाव थांबून बघायला पण कुणी मदतीला आले नाही. त्यांच्या पुन्हा भाऊ नेलं उचलून. आणि जे आमचे जावाई आहेत त्यांनी अं, त्यांचा तर काहीच संबंध नाही. ते म्हणते जावायनं वजं उचलाय बोलवलं आणि पाठीमागून वार केला, आम्ही तसं काहीच केलेलं नाही. कारण ते म्हणतायत आधी पंधरा वर्ष झालं वाद आहे तेही म्हणायत, आणि हे म्हणायत आमचं उठणं बसणं होतं, आमचं बो- भांडण नव्हतं काही. याच्यामध्ये साम्य आहे की नाही? अं, म्हणजे आम्ही ते वाद तर असल्यावर मग आमचं बोलणं कसं आहे त्याच्यासोबत? हा, बोलणं तर नव्हतं आमचं. आणि आम्ही त्याला पाठीमागून वार करायला आम- आम्ही काही हे आहे का, शिवरायांची अं, शिकवण आहे आम्हाला, आम्ही तसं नाही करू शकत. फक्त त्यांना समजावून सांगितलं जा बाबा म्हणलं तर त्यांनी त्यांनी कत्ती उजारली म्हणून आम्ही प्रति आम्हाला प्रत्युत्तर द्यावं लागलं. आम आम्हाला मारायचं नव्हतं, काहीच नव्हतं, पण तो स्वतःहून आम्हाला मारण्यासाठी आला म्हणून आम्हाला हे ऍक्शन घ्यावी लागली. आणि मग हे एवढं कशामुळे झालं हे प्रशासनाने लक्ष द्यायचं होतं, पण त्यांनी त्यांचं काय कारण होतं मला माहित नाही. पण एवढं आता हे सगळं मी सांगितल्यानंतर सगळं प्रशासनाने प- अं, पूर्ण त्याची सत्यता काय जाणून घ्यावं आणि मग सगळं आम्हाला न्याय मिळवून द्यावा, कारण हा अं, खूप त्रास झाला आम्हाला. त्यांनी सगळे सरकारने ह्याची किंवा प्रशासनाने याची स- पूर्ण सत्यता तपासून आम्हाला योग्य ते न्याय मिळवून द्यावा.